नमस्कार, JS news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची सुरुवात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्या हस्ते करण्यात आली. या प्रसंगी आमदार मान्य सत्यजित देशमुख भाऊ, माजी मंत्री मान्य शिवाजीराव नाईक आप्पा, विराज चे अध्यक्ष मान्य विराज नाईक, प्रांताधिकारी श्रीनिवास अर्जुन, गट विकास अधिकारी प्रकाश पोळ, तहसीलदार श्यामला खोत, सरपंच प्रल्हाद पाटील, उपसरपंच तानाजी जामदाडे, माजी सभापती मायाताई कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्या अश्विनीताई नाईक, वारणा साखर कारखाना संचालक विजयराव पाटील, राजेंद्र दशवंत, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. माजी मंत्री शिवाजीराव नाईक म्हणाले की, मी जिल्हा परिषद अध्यक्ष असताना सांगली जिल्हा परिषदेने राज्यातच नव्हे तर देशातही क्रमांक पटकावला होता. त्याच पद्धतीने संघटितपणे प्रयत्न झाले तर मांगले गाव गुणवत्तापूर्ण क्रमांकाद्वारे राज्यात आणि देशात आदर्श ठरेल, असा विश्वास व्यक्त केला. त्याचबरोबर आमदार सत्यजित देशमुख भाऊ यांनी डोंगरी शिराळा तालुक्यातील मांगले गावातून अभियानाची सुरुवात होत असल्याचा अभिमान व्यक्त केला. या निमित्ताने गावच्या प्रामाणिक लोकचळवळीमुळे जिल्ह्याचे नाव राज्य पातळीवर जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी मान्य विशाल नरवाडे साहेब म्हणाले की, प्लास्टिक व घनकचऱ्याचा राक्षसाचा वध लोकसहभागातून करणे ही काळाची गरज आहे. मंगळासूर राक्षसाच्या वधाच्या आख्यायिकेप्रमाणे प्लास्टिक निर्मूलनासाठी ग्रामस्थांनी एकजुटीने पुढाकार घ्यावा. 2 ऑक्टोबर रोजी मांगले गावात तालुक्यातील पहिले प्लास्टिक संकलन केंद्र सुरू होणार असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी दूरचित्र प्रणालीद्वारे शुभेच्छा दिल्या. विविध विभागांचे अधिकारी, संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे स्वागत प्रास्ताविक सरपंच प्रल्हाद पाटील काका यांनी केले, तर आभार राहुल पवार यांनी मानले. धन्यवाद. JS News Sagaon, Anand Malgunde.